गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर येथील बौद्ध समाज बांधवांवर गावात कथित बहिष्कार टाकल्याने त्यांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार बुधवार सहा मार्च रोजी आपल्या मुलांबाळांसह पाळीव जनावरांना घेऊन सकाळी दहा वाजता गाव खाली करून अमरावतीच्या दिशेने मुंबई येथे थेट मंत्रालय गाठण्याकरता पांढरी खानापूरवासी रवाना झाले. आमचं नाही कोणी वाली, आम्ही करतो गाव खाली, पोलीस प्रशासन मुर्दाबाद, राज्य शासनाचा धिक्कार अशा विविध घोषणा देत आक्रमकरित्या अंजनगाव तालुक्यातील पांढरी खानापूर येथील बुद्ध बांधवांनी गाव सोडत अमरावतीच्या मार्गाने थेट मुंबई गाठले असल्याचे चा निर्णय घेतला. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर येथे गेल्या पंधराशे वीस दिवसापासून डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराचा मुद्दा अत्यंत विवादस्पद ठरला आहे. याच मुद्द्यावरून गावकऱ्यांनी गाव खाली केले आहे. जयेंद्र गाडगे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अंजनगाव सुर्जी.